दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी. चक्रधर स्वामींनी म्हटले आहे की अन्य वार्ता. अन्य वार्ता म्हणजे काही लोक असतात जे निष्फळ गप्पा मारतात, बडबड करतात, त्याचा या जीवनाशी काही संबंध नाही. लोकांचे वाईट विचार मनात आणून देतात, असे असते ते निष्फळ गप्पा. अन्य वार्ता ह्याचाच असतात. आपल्या शेजारी लोकांच्या व्यक्तिगत आयुष्याबद्दल गोष्टी आपण चवीने ऐकतो. म्हणजे शेजाऱ्यात जाऊन ह्याच्यासोबत हे बोलणे, काहीतरी वाईट बोलणे, चांगले बोलणे, हे काही गोष्टी नसतात. नको त्या गोष्टींवर चर्चा करून आपण आपल्या अत्यंत महत्त्वाचा वेळ वाया घालवतो. म्हणजे काही न चर्चा त्याच्या म्हणजे या जीवनात काही सार नाही, काही उपयोग नाही. ह्या गोष्टींवर आपण आपला वेळ आणि काळ घालवतो. हा वेळ वाया घालवू नका, वेळेचा सदुपयोग करा. गेलेली वेळ पुन्हा कधीच येत नाही, आपल्याला कित्येक ह्याच्यातून माहीत आहे. अन्य वार्तेचा ठाई विकार, विकल्प, आलंबन, हिंसा आणि निद्रा स्वभाव यांचे अतिक्रमण होते. म्हणजे या अन्य वार्तेमुळे हिंसा होते, विकल्प होत नाही, ठाई ठाई विकार होतात, निद्रा होते, स्वभाव, निद्रा स्वभाव होतो. याला उपाय म्हणजे आपण मौन राहावे, म्हणजे शांत राहावे, कोणाच्या भांडणात ना पडावे, कोणाचे चाड्या न लावे, हे मौन राहावे. इतरांनाही मौन राहण्यास सांगावे. ऐकत नसतील तर तिथून निघून जावे. अन्य वार्ता करण्यापेक्षा झोप घेणे केव्हाही चांगले. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, अन्य वार्ते पासी निद्रा चांग, वरी निद्रा कीजे पर अन्य वार्ता ना कीजे, असे चक्रधर स्वामी म्हणतात. ह्याचाच आपण तुम्हाला थोडक्यात ती माहिती सांगितली. हा संदर्भ सूत्रपाठ आचार्य 151 मधला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी, आपल्या महानुभाव पंथाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी.